च्या, अं, माझं वय जास्त आहे आणि मला अधिकार आहे तो सल्ला किंवा देण्याचा किंवा त्यांना बोलण्याचा, असं त्यांनी बोललं.
आणि योग्य वेळी योग्य वेळी सेन्सॉरशिप तोंडावरची माझ्या निघेल असं त्यांनी म्हणलं.
काय म्हणतात?
सेन्सॉरशिप, आता
सेन्सर मी तोंडाला सेन्सर.
सध्या सेन्सॉरशिप आहे तोंडाला, ती योग्य वेळी निघेल.
सेन्सॉरशिप लावली आहे तोंडाला, ते योग्य वेळी बोलेल.
आता महाराज साहेबांना सगळे अधिकार मी बहाल केलेले आहेत त्यांच्या वयाच्या हिशोबानं आणि या वयात त्यांना त्रास होऊ नये अशी व्यवस्था करू आपण, काय अडचण नाही.
संजय राऊत म्हणाले आठ मंत्र्यांची विकेट जाणार, त्यात तुमचं नाव आहे.
असं सामनामधून आता दैनिक सामनामध्ये हे केलंय की संजय राऊतांचं पण असं म्हणणं आहे की देवेंद्र फडणवीस धक्कातंत्र करतील आणि आठ मंत्री जातील, त्यात तुमचंही नाव आहे, असं संजय राऊतांनी अजून म्हणलं.
दैनिक सामनातून बाकीत केलंय.
खरं काय?
आता त्यांना भाकीत, त्यांचं भाकीत त्यांना विचाराल का मला विचारताय?
त्यातून.
त्यांनी सांगितलेलं भविष्य आहे किंवा त्यांनी केलेलं भाकीत आहे, या संदर्भात मी कसं काय बोलू शकतो? त्या भाकिता संदर्भात सखोल माहिती त्यांनाच विचारा. कदाचित भारतीय जनता पक्षाची यादी हे राऊतांच्याकडून फायनल होऊन तिकडे जात असेल.
भाऊ, जिल्हा परिषदच्या शिक्षक बदली प्रक्रियेसंदर्भात आपण लक्ष घातलं आणि यामध्ये पंचवीस शिक्षकांनी अयोग्य कागदपत्र सादर केल्याचा अहवाल मिळालेला आहे आणि अजूनही बाकी तपासणी सुरू आहे.
नाही, मी खऱ्या अर्थानं याच्यामध्ये मी सातारच्या शिवोंचं मनापासून कौतुक करेन. असे हा विषय राज्यव्यापी या विषय आहे आणि अख्ख्या राज्यामध्ये आपण सगळ्यांनी बघितलं असेल की संवर्ग एक मध्ये समावेश व्हावा आणि बदलीपासून संरक्षण मिळावं अशा पद्धतीचं काही प्रयत्न काही लोकांनी केले आणि त्यातून बनावट दिव्यांगाचे दाखले, बनावट आजाराचे दाखले, आणखीन काही शिक्षक मंडळी असे महाभाग निघाले की नवरा बायको सोबत राहत असताना कागदोपत्री घटस्फोट घेतले. मला वाटतं एका फलटण तालुक्यामध्ये जवळ चौदा पंधरा घटस्फोट अशा पद्धतीचे होते आणि आणखीन वेगवेगळ्या याच्यामध्ये होते. अशा वेळी एखाद्या लाभ घेण्यासाठी आपण चुकीची सर्टिफिकेट तयार करणं, चुकीचे दाखले मिळवणं आणि दाखल्याचं हे रॅकेट आहे. मी तर याच्यामध्ये फक्त त्यांना दोषी नाही देत, ज्यांनी दिले आहेत तेही दोषी आहेत. त्या संदर्भात चौकशी करून त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यासंदर्भातल्या सूचना अख्ख्या राज्यामध्ये दिलेल्या होत्या, सगळ्या राज्याच्या शिवोना तशी चौकशी चालू आहे. त्यामुळे satara जिल्ह्यानं खूप पुढे जाऊन त्याच्यामध्ये काम केले आणि बऱ्याच गोष्टी उघड होत आहे. आता मला वाटतं आत्ताच त्याच्यावर बोलणं तितकंसं योग्य नाही, पण योग्य दिशेनं कारवाई चालू आहे.
राज्यात कुठेही महायुती एकत्र लढणार नाही स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये असं एकूण सूत्रांकडनं माहिती आम्हाला कळते. काय नेमकं तुमच्यापर्यंत काय माहिती?
नाही, शेवटी स्थानिक परिस्थिती काय आहे त्याच्यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून राहतात.
जर पक्षपातळीवर वरिष्ठ स्तरावर निर्णय झाला तर त्याची अंमलबजावणी करणे आमची जबाबदारी आहे. पण असं जरी असलं तरीसुद्धा अगदी वरिष्ठांची आमची इच्छा असली तरीसुद्धा काही ठिकाणी अशी परिस्थिती आहे की आपण एकत्र लढूच शकत नाही. अशी काही ठिकाणं आहेत, अशी काही मतदारसंघ आहेत, काही तालुके आहेत, त्या ठिकाणी त्या त्या स्तरावरचा निर्णय घेण्यासंदर्भात वरिष्ठ चर्चा करतील आणि मला वाटतं तशी तशीच परिस्थिती होईल. त्यामुळं जो निर्णय वरिष्ठ घेतील तो आणि जो निर्णय खाली घेणं आवश्यक आहे तो, हे दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत, तर त्या त्या ठिकाणी वेगवेगळे निर्णय होतील.
भाऊ, राज्यातील ठेकेदारांची बिलं मिळत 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 असल्यामुळे देयके येत नाही.
भाऊ, अं, आपले जलजीवनचे बिल काहीतरी अं, कोट्यवधींची बिलं पेंडिंग आहेत वाटतं.
तर सांगलीतील हर्षद पाटील यांनी आत्महत्या केलेली आहे.
कुठल्या
सांगलीमधील
सांगली
सांगलीचे हर्षद पाटील
एका पण तो स्वतः
वाळवा.
या युवा ठेकेदारानं आत्महत्या केलेली आहे.
सब कॉन्ट्रॅक्टर आहे, तो तो मेन कॉन्ट्रॅक्टर नाही आहे, तो सब कॉन्ट्रॅक्टर आहे. असं तर तुम्ही इकडे या की
तर तर जिल्हा परिषदचे जे जलजीवन
आता
पत्रकार आहात ना, तर समोर येऊन प्रश्न विचारा, माझं म्हणणं आहे, मागून नका.
आता आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की कॉन्ट्रॅक्टर ते होते का, त्यांच्या नावावर काम आहे का, वर्क ऑर्डर त्यांच्या नावे आहे का आणि ते त्या अनुषंगानं त्यांनी काम केलं आहे का, या सगळ्या गोष्टी तपासायची आवश्यकता आहे. तपासल्यानंतर त्या गोष्टीवर बोलणं इष्ट राहील. परंतु मी माझ्या डिपार्टमेंट पुरतं मी बोलायचं म्हटलं तर आम्ही मला वाटतं तशी परिस्थिती ग्रामविकास खात्यामध्ये बिलकुल नाही. आता ओव्हरऑल राज्याची काय परिस्थिती आहे या संदर्भात माझ्याकडे माहिती नसल्यामुळे ती माहिती मी तुम्हाला देऊ शकत नाही. परंतु ग्रामविकास खात्यामध्ये तशी तशी अडचण नाही आहे. ज्यांची ज्यांची कामं झालेली आहेत त्या अनुषंगाने बिलं त्यांना देत आहेत.
हो, घरकुल
भाऊ, महामंडळाच्या महामंडळाच्या अनुषंगाने आता चर्चा सुरू झालेली आहे. शेखर गोरेंना शब्द दिला होता सीएम साहेबांनी, तर काय त्याबद्दल कुठं कुठं
मला मला एक तुम्हाला सांगायचं आहे, कुणाला काय शब्द दिला दिला शब्द त्यांना माहिती, ज्यांनी घेतला त्यांना माहिती, या संदर्भातली माहिती मला नाही, त्यामुळं या विषयावर मी बोलणं उचित नाही.
भाऊ, तुम्ही जो एक टार्गेट ठेवलं होतं घरकुलांचं ग्रामीण भागातल्या, त्याच्यात ते कुठपर्यंत आलंय आणि काय सांगाल त्याच्याबद्दल अपडेट?
नाही, मी पुन्हा एकदा आमच्या ग्रामविकास खात्याच्या माध्यमातून सगळ्या सीओज, बी डी ओज आणि ग्रामसेवकापासून सगळ्यांचंच मी मनापासून कौतुक करेन की महाराष्ट्राला न भूतो न भविष्यती अशा प्रकारचं घरकुलाचं टार्गेट मिळालं होतं. दहा वर्षामध्ये जेवढी घरकुलं, दहा वर्षात साधारण तेरा साडेतेरा लाखाच्या आसपासची घरकुलं आपल्या राज्याला मिळाली होती आणि या सहा महिन्यामध्ये तीस लाख घरकुलं आपल्या राज्याला मिळाले, तर की जे की अख्ख्या देशामध्ये मला वाटतंय असं कधी एवढ्या मोठ्या संख्येनं कधी घरकुलं कुठल्या राज्याला मिळाली नव्हती. आणि मुख्यमंत्री महोदयांना मनापासून या ठिकाणी धन्यवाद देईन, कारण त्यांनी मिळालेल्या घरकुलांच्या मान्यता युद्धपातळीवर देण्यासंदर्भातल्या सूचना आम्हाला दिल्या होत्या. शंभर दिवसाचं टार्गेट आम्हाला दिलं होतं. आम्ही पंचेचाळीस दिवसामध्ये जवळजवळ साडे एकोणीस लाख घरांना आम्ही मंजुरी दिलेली होती.
हो, सोलापूरचं पालकमंत्रीपद तुमच्याकडे आहे, पण साताऱ्याकडे थोडं दुर्लक्ष होतं असं वाटतंय का?
<laughs> साताऱ्याकडं, सातारा माझी जन्मभूमी, कर्मभूमी, माझ्यासाठी सातारा माझ्यासाठी सर्वस्व आहे आणि साताऱ्यावर दुर्लक्ष व्हायचा काही संबंध नाही आहे. परंतु जी जबाबदारी आपल्याला आपल्या नेतृत्वाने पक्षानं दिलेली आहे ती जबाबदारी आपल्याला व्यवस्थितपणे पार पाडण्यासाठी थोडासा अधिकचा वेळ तिकडे द्यायला लागतो, हे वास्तव आहे. आणि त्यामुळं इथंही आता माझे सहकारी शिवेंद्र बाबा इथं सातारमध्ये असतात, माझ्या मंत्रिमंडळातले अन्य सहकारी इथं असतात, तेही बघत असतात. परंतु असं असलं तरी सुद्धा साताऱ्यावर कधीही दुर्लक्ष झालेलं नाही आणि कधीही होणार नाही.